घे भरारीमध्ये आमचा नेहमीच प्रयत्न असतो तुम्हाला अपडेटेड ठेवण्याचा, मार्केटमधले नवनवीन ट्रेंड्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. चला पाहूया असंच काही खास.
घे भरारीमध्ये आतापर्यंत आपण साड्यांमध्ये खूप वेगवेगळे प्रकार बघितले, त्याचे ब्लाऊजमध्ये, डिझायनर ब्लाऊजमध्ये खूप वेगवेगळे प्रकार बघितले असतील. मात्र त्यापैकी एक पारंपरिक प्रकार आज मी तुम्हाला दाखवणार आहे. या पारंपरिक प्रकारामध्ये मुख्यतः जे मुख्य काम जे आहे त्याला ते एम्ब्रॉयडरीचं आहे आणि खूप सुंदर अशी कच्छची जी प्रसिद्ध एम्ब्रॉयडरी आहे ती या सगळ्या ब्लाऊज आणि हे जे काही प्रकार आहे त्याची नावंसुद्धा वेगळी आहे, ती पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामध्ये आहे माझ्या मागे ही जी रॅक आहे आणि याच्यावर तुम्हाला हे सगळे खूप सुंदर सुंदर प्रकार दिसत आहे. खूप कलरफुल अशी रॅक तुम्हाला दिसत असेल. या रॅकवर सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या चोली आहे. घागरा चोली अगदी पारंपरिक असा पेहराव आहे गुजरात किंवा कच्छ भागात आणि तिथला ह्या चोलीचे खूप वेगवेगळे प्रकार तुम्हाला इथे बघायला मिळतील. याच्यावर मुख्यतः हे बघा, हे जे काम केलेलं आहे ही कच्छची निडल वर्क आहे. याच्यामध्ये हे सिल्कचं कापड आहे आणि याचा पॅटर्नसुद्धा आपण बघू शकतो. चोली मुख्यतः अशा पद्धतीची असते, याला बॅक ओपन असते आणि इथे या काही अशा स्ट्रिंग्स दिलेल्या असतात ज्या तुम्ही बांधू शकता. याच्यामध्ये एक छोटासा असा पॅचसुद्धा दिलेला असतो आणि चोलीचा पारंपरिक जो पॅटर्न असतो तोच इथे मेंटेन केलेला आहे. आता या प्रकाराबद्दल म्हणजे आपण एक कुठलाही पारंपरिक प्रकार जेव्हा विकत घेतो तेव्हा त्या प्रकाराचं उत्सुकता तुम्हाला असते की आपण काय नक्की विकत घेतोय, तर त्याचे डिटेल्स तुम्हाला या टॅग्सवर बघायला मिळतील. ही रॉ सिल्क आहे. याशिवाय हे जे वर्क तुम्हाला दिसतंय ह्या सगळ्या चोलीवर केलेलं वर्क जे आहे त्याला मुतवा वर्क असं म्हटलं जातं. हा कच्छी एम्ब्रॉयडरीचा एक वेगळा प्रकार आहे आणि त्यापासून तयार केलेल्या या सगळ्या चोली तुम्हाला बघायला मिळतील. इथे कलर कॉम्बिनेशन्सचे असंख्य पर्याय बघायला मिळतील. साधारणतः आजकाल आपण कुठलीही साडी आणि ब्लाऊज मिसमॅच करण्याचा ट्रेंड तुम्हाला बाजारात सुद्धा दिसतो बघायला. जरा वेगळे असे एम्ब्रॉयडरी केलेले हेवी असे ब्लाऊज असतात आणि सिम्पल अशी साडी असते. आणखी ब्लाऊजचा एक वेगळा प्रकार तो म्हणजे हा, याच्या इथे खाली ही जी रॅक आहे याच्यावर तुम्हाला बघायला मिळेल. हा जो पॅटर्न आहे हा चोलीपेक्षा जरासा मोठा असतो. हा घातल्यानंतर हे बघा असा जरासा मोठा आहे, इथे पुढे हुक्स दिलेले आहेत आणि बॅक पूर्ण पॅक आहे, त्यामुळे एक छोटा शॉर्ट टॉप सारखा हा एक पॅटर्न असतो. याचा वापर तुम्ही ब्लाऊज म्हणून नक्कीच करू शकताय. एक लॉंग स्कर्टवर सुद्धा तुम्ही हा असा पॅटर्न करू शकताय किंवा तुम्ही जर क्रॉप टॉप घालत असाल, हाय वेस्ट एखादी पॅन्ट असेल त्यावर सुद्धा वेस्टर्न, इंडो वेस्टर्न जर तुम्हाला काही वेगळं ट्राय करायचं असेल तर हा पर्याय खूप छान असेल.
याच्यावर सुद्धा खूप सुंदर असं वेगळं वर्क केलेलं आहे. हा जो पॅटर्न आहे याला कच्छच्या पारंपरिक भाषेत कांचली असं म्हटलं जातं आणि याच्यावर हे जे काम केलेलं आहे याला पक्को वर्क असं म्हटलं जातं. हे संपूर्ण ही जी हँड एम्ब्रॉयडरी आहे ती नीडलने केलेली आहे. एक बारीक काम असतं याचं, खूप छोटं अगदी नाजूक असं काम केलेलं आहे आणि फिनिशिंग सुद्धा किती सुंदर आहे आपण बघू शकतोय. याच्यामध्ये मधून मधून फक्त आरशांचं काम सुद्धा केलेलं दिसतं. हे सुद्धा रॉ सिल्क आहे. या सगळ्या ब्लाऊजच्या वेगवेगळ्या पॅटर्नची किंमत साधारणतः तुम्हाला बघायला मिळेल ते 2,500 ते 3 हजारापासून ते 7-8 हजारापर्यंत. नक्कीच हे हँडवर्क आहे, सिल्क मटेरियलवर केलेलं हँडवर्क असल्यामुळे याची किंमत थोडीशी जास्त आहे. मात्र घरी तुमच्या कलेक्शनमध्ये काहीतरी वेगळं पारंपरिक असं तुम्हाला ॲड करायचं असेल तर हे पर्याय तुमच्यासाठी नक्कीच योग्य ठरतील. कॅमेरामन श्रीकांतसह पूर्वा सुभेदार, ABP MAJHA, Mumbai.